तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता माहिती आहे की पाऊस चालू होतोय आणि पाऊस चालू होत असताना किंवा पाऊस झाल्यानंतर आपल्याला रानटी भाज्या बऱ्याच बघायला मिळतात किंवा खायला पण मिळतात. आता ज्या ठिकाणी खातात त्यांना माहीत असेल रानटी भाज्या काय असतात, आता बाकीच्यांना माहीत नसेल. आता मी सध्या कोकणात आहे, म्हणजे आमच्याकडे शेवळं वगैरे भरपूर मिळतात. शेवळं असतात किंवा दुसऱ्या झाल्या अशा भरपूर वाघाट्या बिघाट्या भरपूर भाज्या मिळतात. तर आता कोकणामध्ये शेवळा ही भाजी खात नाही सहसा कोणी, ज्यांना माहीत आहे तेच पदार्थ खातात. म्हणजे जे रायगड साईडचे आहेत ना ते खातात आणि तिकडं आमच्या साईडचे ते खातात. इकडे कोकणात जवळपास नाही खाल्ले जात, पण खूप टेस्टी असते भाजी. तर तीच भाजी तुम्हाला आज मी दाखवणार आहे शेवळं. तर चला बघूया. आता इथं सध्या वादळ वगैरे चालू आहे. हे बघा, तुम्ही सगळं बघू शकताय, पूर्ण एकदम पूर्ण पूर्ण म्हणजे एकदम धुवा धुवा झालाय पूर्ण. ते केव्हाचं पाणी भरून राहिलंय, अजून पण गेलेलं नाही पाणी, नुसतं भरूच राहिलं. हे बघा, इथं पूर्ण भरलेलं आहे. इथं गाव आहे उटंबर म्हणून. हे बघा, हा पूल आहे इथं उटंबरचा आणि इकडे पूर्ण पाणी भरलेलं आहे. हे बघताय. तर चला आपल्याला इकडे जायचं आहे, म्हणजे अंजरला साईडला जायचं आहे. तिकडे लाईट हाऊस वगैरे आहे ना, तिथं ती भाजी मिळते. तर बघूया कशी भाजी मिळते ती. थोडीफार आण, थोडी जरी भेटली तरी आणू आपण आणि रेसिपी ट्राय करू. मागच्या वर्षी आपण आणलेली, पण रेसिपी मी तुम्हाला नाही इथं दाखवली, कारण काय ते म्हणजे त्याला एक पाला पाहिजे, तो पाला तिथं भेटलाच नाही. तो पाला आता आपण इथं बघूया. तर चला भेटूया डायरेक्ट आता अंजरल्याजवळ, म्हणजे जिथं भाजी मिळते ना तिथं डायरेक्ट भेटूया. तर चला.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board.
तर मित्रांनो, फायनली आपण त्या ठिकाणी पोहोचलो ज्या ठिकाणी भाजी मिळते. आता यासाठी तुम्हाला काय काय पाहिजे साहित्य, तर एक पिशवी पाहिजे. ही बघा जी पिशवी आपण आणलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चाकू आहे. चाकू छोटा असला तरी पण चालेल, चाकूची गरज नाही, पण ज्यावेळेस ती छोटी भाजी असते ना त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित कट करावी लागते. त्यासाठी आपण ती चाकू चाकू वगैरे किंवा काहीतरी कट करायला आपण घेऊन येतो. तर आता आपण आलोय, इथं तुम्हाला समोर दाखवतो. समोर इथं आहे ला लाईट हाऊस. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं आहे लाईट हाऊस, बरोबर. आणि इकडे हा रस्ता आहे दापोलीला जातो आणि आपण इकडनं आलोय, हा रस्ता आहे एक्क्याऐंशीला जातो, बरोबर. तर अशा प्रकारे रस्ता आहे. तर चला तुम्हाला पहिले दाखवतो, भाजीचं दर्शन देतो.
भाजी इकडं भरपूर मिळते, कारण कसं इकडं कोणी काही खातच नाही भाजी ती, म्हणून इकडं भरपूर मिळते. तर हे बघा, ही भाजी आहे ना, ही तुम्हाला दिसते, हीच भाजी आहे. पण याची पण म्हणजे याचं काय माहिती आहे का, बाकीच्या गोष्टी खायच्या नसतात आणि बाकीच्या गोष्टी खायच्या असतात. आणि त्याच्यामध्ये निवडायला पण म्हणजे पद्धत असते, कशी भाजी निवडायची कशी नाही ते तुम्हाला मी पूर्ण सगळं समजावून सांगतोय. हे जे फुललेलं असतं ना, हे आपल्याला नसतं घ्यायचं, याचा लय वास येतो घाणेरडा. पण जर समजा तुम्हाला वाटलं तुम्ही घेऊ शकता, याचा वास येतो म्हणून फक्त घेत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर इथं ज्यावेळेस ते कट करतात, म्हणजे इथं कट करून आणि हे जे वर वरची जी गोष्ट असते ना, म्हणजे हे जे एवढं असतं ना, हे एवढं खायला घेतात आणि बाकी हे खालीचं असतं ना, हे हे लय खाज करतं म्हणून हे घेत नाही कोणी पण. गल्लो ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे हे खाज करतं ना, हे आणि हे खाज करतं थोडंसं, हे जास्त खाज करतं आणि हे थोडं कमी खाज करतं म्हणून कोणी घेत नाही. आणि हे वास येतं म्हणून घेत नाही, म्हणून आपण हे बी नाही घेणार आणि हे बी घेणार नाही. आपल्याला कोशे घ्यायचे आहेत, म्हणजे कशा पद्धतीने घ्यायचे आहेत ना, तर तुम्हाला मी दाखवतो. या इकडं हा बघा, इथे एक आहे आपल्याला भेटलेला आहे. हा बघा, म्हणजे ही भाजी आहे एक प्रकारे. अशी भाजी घ्या जेणेकरून जी कवळी असते, एखाद्याला हे निघालं नसेल ना तरी पण चालेल. हे ज्यावेळेस फुलून जातं ना, हे फुल असतं, ज्यावेळेस हे फुलतं ना त्यावेळेस ती भाजी घ्यायची नाही. आमच्याकडे घेतात पण, कारण आमच्याकडे भेटतच नाही. आता इकडे भरपूर आहेत म्हणून आपण जे असे व्यवस्थित आहेत तेच फक्त घेणार आहोत. तर ही एक आपण निवडलेली आहे, बरोबर.
On top of the world. Dangerous times, don't fly too high.
तर तुम्हाला ही भाजी अशी मोकळ्या ठिकाणी नाही भेटणार, अशी मोकळ्या ठिकाणी असे नाही, ज्या ठिकाणी दगडा वगैरे भरपूर आहेत अशा ठिकाणी भेटेल. म्हणजे जिथं अशी जास्त अशी म्हणजे कचरा वगैरे आहे ना त्या ठिकाणी भेटेल. म्हणजे जास्त हे बांधता बिंटा पडलेला असेल ना त्या ठिकाणी भेटत. आता हे बघा इकडं आहे, पण ते पूर्ण आता फुलून गेलेलं आहे, म्हणजे हे जून झालेलं आहे. दुसरं आता बघू इकडं काटा येत आहे, काटे आहेत ना.
हे बघा, हे पूर्ण खराब झालेले ते आहेत, हे खराब झालेले आहेत. पण हे बघा इकडे हे चांगले आहेत. हे बघा, हे इथं हे दिसतंय ना तुम्हाला, हे चांगले आहेत, आपल्याला हे घ्यायचे आहेत. हे बघा, हे एकदम परफेक्ट आहे. ओके, त्याला बोलतात शेवळं, बघताय ना, हे आपल्याला घ्यायचे आहेत. कॅमेरा सरळ. ओके, हे बघा इथं पण आहेत अजून, इथं आहेत. हा, अशा प्रकारचे पूर्ण आता मी म्हणजे गोळा करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो किती भेटतात इथं ते जवळपास. हे बघा, असे घ्यायचे आहेत आपल्याला, त्याला शेवळा बोलतात. हा, तर शोधतो मी जरा. तर बघ, तुम्ही बघू शकता, हे बघा आपल्याला इथं हे एवढे सापडलेले आहेत, म्हणजे ह्या एरियामध्ये हे एवढे भेटलेले आहेत. तर आता बघूया अजून काय भेटतंय की नाही ते. हे बघा, हे एवढे आहेत, जवळपास किती आहेत, सहा आहेत. अजून आपल्याला शोधायचे आहेत. आपण पलीकडे जाऊ, तिकडनं पण भेटतात चांगले. तर चला, हे बघा इकडं आहेत. हे खरं म्हणजे एकदम मस्त असतं, कवळं आहे एकदम. हे जे फुललेले आहेत ना ते नाही घ्यायचे आपल्याला, ते असू दे आता, ते जुन झालेत. हा, चालू केलंस ना. तर मित्रांनो बघा, फायनल आपल्याला अर्धा अर्धा पाऊण तासात तरी हे एवढे भेटलेले आहेत. ओके, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि याची रेसिपी आपण पुढील भागात बघूया, कारण व्हिडिओ बराच मोठा होईल म्हणून आपण पुढील भागात बघूया. तर हे बघा, हे शेवळा आहे. हा, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करा नक्की. आणि तुम्ही भाजी खाता की नाही ते पण कमेंट्स करा ही शेवळाची.